ही कामं करायला मला भरपूर आवडतात, म्हणजे इकडचं सामान इकडे टाकायला.
<laughs> ही कामं नाही आवडत तुम्हाला?
ही कामं हा.
यो बोजा ये घालून टाकायला आवडते. हा.
तो माझं सामान आहे ना, म्हणून तो आवडतो त्यांना.
ती निघाच्या अर्धा तास आधीच मी हॉलमध्ये काढून ठेवलेलं बॅग.
अहो, माझं चाललंय मेहंदीचा फोटो काढायला, यातल्या आल्या बॅगा घेऊन.
कोणच्या तरी चांगली रे, कोणच्या तरी चांगली रे. मागे.
देवाला दिसेल तर तू त्यांची पोरं.
हा.
शॉपिंगला नेशील तर माझी पोर. बोल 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 बोल.
माहित असेल आम्ही दोघं सेम सेम, मम्मी ना मी, आम्ही दोघं सेम.
नाही, तू नाही, तू मम्मी सारखा नाही, तू मम्मी सारखा नाही हो तिकडं, तू मम्मी सारखा नाही.
मग आपण सेम ना. अरे गवलेले पोरी.
हा
गावलेले काय नालायक
नाही ते का आम्ही सगळी गोरी आहे बघा. ती कशी आहे, हे का नाही फरक?
काय चालतंय, नाही न बोललेला बरा.
हो, गोरी आहे ना मी पण.
पाचवी सातवीला गेली तर तिचा विश्वास नव्हता का मी यांची पोरं असा.
<laughs>
फक्त एकच आहे तिची खून, तुमची पोर स्माईल.
शी.
एवढा एवढा पट्टा, एवढा पट्टा.
कुठं हा सांगायचं, आम्ही दोघं सेम असतो का सांगा. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोळी ब्लॉगिंग चॅनलवर.
तिकडचं तर त्यांनी पण येतील का 15 दिवसात? त्यांना येतील.
आज महाशिवरात्री आहे, सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. हर हर महादेव, ओम नमः शिवाय. आणि आज महाशिवरात्रीच्या मुहूर्तावर सुरेगावातून पालखी निघते आणि ती पालखी पोचते खोपोलीला गगनगिरी महाराजांच्या आश्रमात. त्या दिवशी आपल्याला आमंत्रण आलं होतं आणि आपण आता तिकडेच जाणार आहोत, गगनगिरी महाराजांच्या आश्रमात. गगनगिरी महाराजांच्या आश्रमात खूप टायमापासून जायचं होतं. चांगला दिवस आहे आणि सकाळी सकाळी काय
आज आणि उद्याचा दिवस जाऊ दे.
चल फॅन चालू.
सकाळी लवकर उठून आंघोळ करायची, देवलान जावाचा, शिक जराशी.
मिरची मला पण घे ना.
मला पण त्या तशीच इच्छा आहे, पण काय करणार, सकाळी सकाळी जरा अशी थोबाडा बघायला भेटन.
मी आज येणार आहे. मला महाशिवरात्री निमित्त काहीतरी गिफ्ट आणून दे.
काहीतरी भलताच ऐकला.
चल गुड्डू,
आणि पप्पा रेडी आहेत.
हे बघ गुड्डू, गुड्डू, गुड्डू.
आई चालले
हे इकडे बघ, पप्पा बघ काय दाखवतान. गुड्डू
हो तिकडं भिवंडीला.
ते आवरल्यावर घेतलं बचकांडा ती दाखवताना बघ दे.
अरे यो पण मोठा, पण मोठा घेऊ, मोठा घेऊ, मोठा घेऊ का गुड्डू?
सुशीला पप्पा पण रेडी आहेत. पप्पांनी गाडीत खायला कलिंगड घेतले.
हे बघ,
चावी कुठे गाडीची?
कसा नाही मोठा घेतला बघ, दोन दोन उचलत नाही असं घेतलं बघ.
राजाची दिवाळी एकदाच का?
दाखवायला दाखवायला काहीतरी
तो मोठा आतमध्ये आहे ना, तो आल्यावर खा ना.
चला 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 जाऊया. समीर पण येणार आहे. समीर आमदिवे आहे. चला जाऊया खोपोलीला.
लादी बंद कर, लादी बंद कर.
सो आम्ही निघालो आता.
येताना सूप घेऊन या.
कापाचा नरम होता.
आम्ही निघालो आणि मम्मी फोनवर बोलत नेलपेंट लावत बसले तिथे. मग उभे उभे काय करू, कापला येतो कलिंगड. मम्मी चल पटकन, काहीच बोलू नको आता.
लेट झालो, लेट झालो, पण चुकी माझी नाही.
मग कोणचे
मग कोणची
आई, मग
आई
कोणची
मला वाटलं आमची जायचं कोपरीला.
वाटला, हे वाटलाच हिशोब दीदीला पण दीदीचा पण असते.
वाटलाच नाही.
चलो गाडीत बसल्या बसल्या कलिंगड खाऊया आता. तू ये पण एक कलिंगड खपला.
कोण काय करते तुम्ही टाकले?
हो कुंदननी टाकली ती. चल धन्यवाद. तो आम्ही पोचलो आता मठाजवळ. हे समोरच मठ आहे. आणि कुठं कुठं पिंड आहे केदारनाथची?
तिथं समोर.
इथे का?
हा, सेम ऍज it is केदारनाथची जशी पिंड आहे सेम.
हा का?
हा.
सो आम्ही पोचलो इकडे आता आणि मनोज भेटला मला,
काय
भेटला ना, घेतला ना घरात
घेतला त्याला. <laughs>
घराजवळचे घेतला.
घरनं घेतला मला.
हा
सो चला आपण जाऊया मठात. आणि इकडे खूप मोठा मठ आहे. सो आम्ही आलो आता आतमध्ये आणि दीदी आली घ्यायला. दीदी हॅलो. सो जाऊया आता आतमध्ये, दर्शन वगैरे घेऊ.
खास गर्दी.
गेली ना मठात येवायचा होता ना, झाली इच्छा पुरी.
अरे आवरत समज का प्रयागशा आपण परत आल्या.
हो.
येणं होतं उद्याच येणं होतं ना, काल आल्या
काय हो, बोलवणं
हो.
म्हणजे बोलवणं होता.
होता.
आणि ते
वर्षापासून चाललं तर आज येऊ उद्या येऊ, आज येऊ उद्या येऊ.
आज उद्या नाही, गर्दी बघ आतमध्ये किती आहे.
गर्दी असते. आता गर्दी असं नाही तर काही असं पोचलो ना बस झालं.
दर्शन घेऊच. इकडे समोर समाधी आहे महाराजांची आणि आरती चालू आहे.
जय गगनगिरी. हो, थोडं लेट झालं.
हो का?
सो आम्ही आलो आता आतमध्ये महाराजांचं दर्शन घ्यायला.
हो, थांबू नका लवकर.
आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी पण गगनगिरी महाराजांचं दर्शन करून घ्या.
कसे आहे दादा?
एकदम मस्त.
आता फक्त दर्शन घेऊ, दर्शन.
या पुढे या. ए, ती घेऊन जा, ती आतली दे. ही ही, अरे ही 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 विजलेली ते दे. तिकडे दे. चला चला, पुढे पुढे या. हो हो, पुढे पुढे या. बघ लाईन तिकडे उभी आहे त्या साईडने. फटाफट या. चला चला चला, थांबू नका.
आमचं दर्शन वगैरे झालं छानपैकी. आम्ही समाधीजवळ पण गेलो आणि सुंदरसं दर्शन झालं. आणि इकडे आता सगळे फोटो काढतायत. ते वैशाली मावशी भेटले. मावशी हॅलो, मस्त. नक्की येऊ, नक्की जेवायला येऊ. येऊ, लवकरच येऊ.
आमचं दर्शन वगैरे झालं आणि आलो आता प्रसादासाठी. इथे महाप्रसाद पण आहे. हो, सो चला. मठ खूप छान आहे आतमध्ये पण आणि खूप मोठा पण आहे. तिकडे महाप्रसाद, अरे बॅनर आहे, एक मिनिट. महाप्रसादासाठी हॉल पण खूप मोठा आहे बघा. आणि खरंच मठ एकदम ग्रीनरी वगैरे खूप छान आहे. आता आज महाशिवरात्री आहे त्या आणि 3 पालख्या आलेल्या आहेत, त्यामुळे गर्दी आहे. कधीतरी गर्दी नसल्यावर पण यायला आवडेल. छान आहे मठ, है ना. मस्त असा फराळ आहे.
ऐका दादाला.
आवर जवळ का
ठोकता ना भाई तुला ठोकता.
ठोकल्यावर मला ठोकल्यावर मग माझं पायावर लागल, मग मला गाडी चालवायला भेटणार नाही. मग तुम्ही चालवाल, चालवाल ना गाडी?
काय नाही.
हा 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 आलोच.
युट्यूबर आहे, म्हणजे आता स्टार्टिंग केली त्यांनी.
अच्छा. सो चला आता आमचं दर्शन वगैरे झालं, फराळ घेतला, सगळ्यांना भेटलो आणि आता निघतो आम्ही.
हा
आणि निघताना पण आता जाता जाता आम्ही डायरेक्ट जाऊ, कुठे घरी वगैरे वळू नाही.
हा का? <laughs> परत येशील का खोपोली? हा,
<laughs> सो चला जाऊया मनोजकडे आणि मग तिकडून घरी. कसं वाटलं मग मंदिर, मठ कसा वाटला?
एक नंबर बाबा. असं वाटतंय का अख्खा दिवस कमी पडेल.
इथं शंकराच्या मंदिरात जायचा.
तिथे बंद आहे ना?
अरे तो आपण तिथे गेलोच नाही, बंद होती.
ती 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 बंद ठेवली आज. हा,
हॅलो
केदारनाथला जशी हे आहे शिवलिंग आहे,
सेम ऍज it is मूर्त तिथं
hello,
हा सेम ॲज it is आहे, पण त्याच
गगनगिरी महाराज.
हा तुझा नंबर आहे का यो?
बंद होतं.
अरे आता
महाशिवरात्रीला का बंद ठेवले उलट?
काय नाव नाव कर करू,
काय माहिती, तेच मला कळत नाहीये का महाशिवरात्रीला बंद आहे आज. मे बी पालखी बिलकी असेल.
हा ना,
आणि हे पण इथं पण मंदिर आहे ना, हे मोठं मंदिर आहे महाशिवरात्री,
नंतर बोलते घे, नंतर बोलते.
हा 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 वीरेश्वर महादेव.
वीरेश्वर म्हणून आहे, महाराजांच्या काळात बनवलेलं मग.
अच्छा. आणि खोपोलीचं हे वीरेश्वर महादेव मंदिर आहे आणि इथून भुयार आहे ना पुण्याला निघायला.
हा, या मंदिराच्या मागणं आहे ना डायरेक्ट शनिवार वाड्यात भुयार निघतो. महाराज ह्याच भुयारातनं जायचे डायरेक्ट.
अच्छा, चला जाऊया आता मनोजकडे.
गुप्त रस्ता.
गुप्त रस्ता. त्यांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम.
चला निघतो आम्ही, बराच वेळ झाला बसलेलो, खूप साऱ्या गप्पा मारल्या.
चला
होय दादा मजेत चाल. <laughs> चलो चलो बाय बाय.
या एक दिवस, या एक दिवस कसला एक दिवस येते तुम्हाला.
Bye bye.
अरे तो आपल्या सोबत येतेच आहे,
इथं आता मग याला नको जायला शॉप.
सोबत येतो. हा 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 हा, चला चला चलो.
चला शॉपला जायचंय ना, चला.
मनोजला शॉपवर जायचं आहे, सो आम्ही सोबतच निघू आता.
मम्मी मी
बिंदास मी येऊ ना बाय. समीर ते साईड सदर असा, हे बघ सदर असा. चला बॉडी उचला.
पाय दुखतात मम्मीच, तुमच्या आल्यापेक्षा पाय दुखतात.
आपण
मेल्यांदा मला तुम्ही मदत करताय का मारायचं या दमवत होता या करता.
बस तू पुढे बस, पप्पा तिकडे मनोज सोबत येतात. 20 रुपया इज्जतच नाही. चला जाऊया आता.
बेलपत्र त्याच्या यांच्या घेतला ना सुकोला आया.
तुला माहित समून डायलॉग कमर असा काय?
आपणच खराब असतो, आपणच खराब असता बोलते, पानं सगळी चांगली असतात. त्याला लागलेला देवाला वावाचं नसते ना.
काय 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 काय?
बेलपत्र शंभूला चांगला एक बेलपत्र दे, शंभून दिला तो पान मधला फाटलेला होता असा चिरलेला.
हम्म
तर आता तो चिरलेला फाटलेला पान देवाला वावाचं नसते ना.
हम्म.
त्याला बोललो चांगला दे, बोलते आपणच चांगली नाही, बोलते पानं सगळी चांगली असतात.
<laughs> चला चला मनोज निघला बघ.
तो बघ आपण कुठून निघला.
चलो सो चलो आता <coughs> येता येता आम्ही थांबलो द्वारकाधीश साडी सेंटरमध्ये. पिशवी कुठे मम्मीची? निघ चल. सो इकडे आपल्या युट्यूब फॅमिलीचे मेंबर भेटलेत. शेटलाच फोटो काढायला लागेल. <laughs> सो चलो आता जातो घरी.
ते दोन्ही बाजूचे, आपल्या बाजूचे पण त्यांच्या बाजूचे पण.
<laughs> पिशवी कुठे आहे तुझी?
ए माझी
पिशवी कुठे आहे शॉपिंगची?
ए ती बघ दाखव, तो गाडी घेऊन येते, येते शॉपिंग केली नवीन दुकानाची पहिली शॉपिंग मी केली आता.
काय रे? <laughs> चल चलो. हो पहिली शॉपिंग. अनलॉक करा पप्पा, अनलॉक करा ना.
भाऊ किती महिना झाला का दुकानाला?
2 तारखेला महिना होईल ना.
2 तारखेला महिना होईल.
मग एवढ्या दिवसात मी आता पहिल्यांदा शॉपिंग केली.
मग
अरे सीट पाड ना ते.
राहायला पाहिजे होती ना एकदा दोनदा अजून.
नाही बसेल अशी.
माझ्या पण बॅगा आणतो.
हो बॅगा बिगा नाही, तुमचा तुम्ही ठेवा.
तो पाड ना.
इथं बोट ठेव, असा बोट ठेव, असा बोट ठेव, हे बघ असा बोट ठेव, ठेव ना असा.
कसा ठेव, कसा ठेव?
त्याला पण दाखवायचं या.
ठेव.
काय
गेल्या बाई बाई आवाज देऊन त्याला दाखवायचं.
बाई, ही कामं करायला मला भरपूर आवडतात, म्हणजे इकडचं सामान इकडे टाकायला ही कामं मला भरपूर.
<laughs> ही कामं नाही आवडत तुम्हाला?
हा तेच तेच
यो बोजा ये घालून टाकायला आवडते. हा
तो माझं सामान आहे ना, म्हणून तो आवडतो त्यांना.
ती निघायच्या अर्धा तास आधीच मी हॉलमध्ये काढून ठेवलेल्या बॅगी.
माझं चाललंय मेहंदीचा फोटो काढायला यातले आल्या बॅगा घेऊन
काय करायचं
कोणच्या तरी चांगली रे, कोणच्या तरी चांगली रे.
बाय
गेला तो आता काय.
सो चलो आम्ही
तेव्हा सांगायचं ना तुला, एवढी मेहनत झाली.
फोटो काढायचा आहे. 20 रुपये दे, एका फोटोचे 20 रुपये मी काढतो द्या.
भाऊ, हे घे.
तू तू बघ मम्मानी कोणाला घेतला. <laughs>
अरे अरे तिकडं
3 दिवस आहे ना, 1 2 3 4 नाही 2 3 4.
तरी पण आज उपवास आहे हा का?
गुड्डू
हा
बाय करत
आज येणार होतो
कोणला उपास
तुला नाही सांगलं, तुला नाही सांगलं, चल असा.
मी तावानच, जरा माझा डाऊन झालो म्हणून.
कोणला उपास कोणला उपास कोणला?
चला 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 चला
मला सांगले म्हणून, मला पप्पा बोलले म्हणून मी चालली. पप्पा तुमच्या शब्दाचा मान ठेवते.
चला, बाय बाय, भेटूया.
भेटूया लवकरच, कमिंग सून.
हो. हा. <laughs> सुशील आता जातो घरी.
हा
काम करशील तर हा, नाही तर नुसता बोजा नको आमच्या मागे.
हा देवाला दिसेल तर तू त्यांची पोरं.
हा
शॉपिंगला नेशील तर माझी पोर बोल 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 बोल.
माहित असेल एक, आम्ही दोघा सेम सेम, मम्मी ना मी, आम्ही दोघा सेम आहे.
नाही तू नाही, तू मम्मी सारखा नाही, तू मम्मी सारखा नाही हो तिकडं, तू मम्मी सारखा नाही.
मग आपण सेम ना. अरे गवलेले पोरी
हा
गवलेली काय नालायक.
नाही ते का, आम्ही सगळी गोरी आहे बघा. ती कशी आहे, हे का नाही फरक?
काय चालतंय, नाही न बोललेला बरा.
वो गोरी आहे ना मी पण.
पाचवी सातवीला गेली तर तिचा विश्वास नव्हता का मी यांची पोरं असा.
<laughs>
फक्त एकच आहे तिची खून, तुमची पोर स्माईल.
शी
एवढा एवढा पट्टा, एवढा पट्टा.
कुठं हा सांगायचं, आम्ही दोघं सेम असतो का सांगा? छी, छी. चला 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 चला, बाय बाय.
चला बाय. ए.
चला आता आम्ही निघालो. बोजा आला सोबत
Shut up.
आणि बोजा घरी गेले गेले पप्पाना
ना महाशिवरात्रीला बहिणीला काहीतरी गिफ्ट द्यायचं असतो, दे काहीतरी गिफ्ट. मी तुला सकाळच बोलले.
चल मंदिरात जायचं अजून.
ओला ओला बुक करून देऊ का तुला गिफ्ट? ओला बुक करून देऊ चिरनेरची?
Shut up.
So घरी गेल्यानंतर हा बोजा काहीतरी काम करेल, पप्पांना भाजी भाकरी भाजून देईल म्हणून पप्पांनी पण सोय करायला सुरुवात केली तिची.
होय मेहंदी कडली बघ.
पुढं कोण करेल?
आणि बघू समोरच्या बाजूला दाखव, समोर समोर.
समोर मला काम करायला लागतं म्हणून तिथे नाही काढणार.
हा भाकरी बुजायच्या आल्या आल्या हो, बरोबर ना? आपा पप्पा
काय बोलली ती?
मंदिरात जावंच होतं.
चलो आता आम्ही पोचलो गावात आणि तिकडून दिसेल एक दानबिन देवाचं तर माझ्या होते. सो तुम्हाला माहिती आहे गावात पंचमुखी शिव मंदिर आहे आणि आम्ही पोचलो आता इकडे. थोडा लेट झालोय, थोडं लेट झालोय कारण बाहेर होतो. ओरांदो प्रसाद देवाला चला मला. सो सगळे क जा ये लवकर, सगळी मंडळी आहे. आपण जाऊया आणि दर्शन करून घेऊया. आता आलो मंदिरात. आता इकडे जे सगळे कार्यक्रम आटपलेले आहेत, आम्ही थोडंसं लेट आलोय आणि इकडे महाप्रसाद चालू आहे. चला पहिले पाया पड, चल नंतर महाप्रसादाची वाट बघ. <laughs> छान असं सजवलंय मंदिर. नाही जे तू फोटो करतो असे तुझा मला माहिती आहे.
तुझा फोटो लागेल, तुझा फोटो लागेल, तुझा फोटो नसला तर जमणार नाही.
मनी नाही भाव देवा मला पाव. हो
बघ ना. हो सकाळच्या बस इथं बस.
कर शुभदेव कर कर.
शुभदेव करा.
नाव काय
बाबू बस.
नाव काय ताई?
त्रिशिव त्रिशिव त्रिशिव.
हा कृषी तो ते बघ, ते दिव्याला हात लाव
बाबू येऊन थांबा मला बाजूला.
घेते बघ काय. हा घे घे. बजरंग बलीने कसा आंबा समजून खाल्लेला.
यालाच यालाच
घे घे त्याला, ते घे, ते त्याला हात लाव. घे तुला घे खाऊ घे
मी मला नको जा यालाच.
घे बाबू. चला आमचं दर्शन वगैरे झालं आणि भजन कार्यक्रम होते बरेचसे, पण आम्ही लेट झाल्यामुळे कार्यक्रम मिस झाले. नाही तर हरिपाठाला मजा असते नाही का. जोरान जोरान जोरान.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम,
आहे.
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
<laughs> ओम नम शिवाय. काय परत एक, परत एक, परत एक.
अरे तुम्ही दिसलत नाही भाई.
<laughs> नाही नाही नाही, हा ते हो हो हो.
भाई ताई आवाज देते.
<laughs>
आई
चला, आमचं दर्शन वगैरे झालं. आता मी पण बसतो फराळ खायला. सो सगळं आटपलं कार्यक्रम, सगळे कार्यक्रम आटपले, सगळ्यांचं प्रसाद खाऊन वगैरे झाला. आणि लास्टला काकूसा आहेत, काकूसा ज्यांनी सगळ्यांची सोय केली. लास्टची पंगत ना तुमची? <laughs>
पंगत म्हणजे खाण्याची पंगत.
हो तेच सांगितलं, सगळ्यांची बरं <laughs> सगळ्यांची बरं सोय केली ना. आता सगळं लास्टला बसले असं. सो चलो, कार्यक्रम आटपले. थोडंसं लेट झालो आम्ही, कारण पनवेलला लेट झाला आम्हाला. आणि इकडे शार्पी वगैरे लावून मस्तपैकी हे बघा.